नमस्कार श्री स्वामी समर्थ मंडळी. लोक म्हणतात पैसा हा काही देव नाही, पण खरं बघितलं तर पैसा हे आपल्या मूलभूत गरजा कमी करतो आणि ज्या अडचणी देवसुद्धा सोडवतो त्या देवाआधी पैसा सोडवतो. लक्षात घ्या, पैसा जर असेल ना तर आपल्या आयुष्यात बऱ्याच अशा अडचणी येतात ज्या आपल्याला देवाआधी पैसा सोडवण्यास मदत करतो. पैशाने आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होते, पैशाने आपल्या मूलभूत गरजा पूर्ण होतात, पैशाने आपल्या समाजात, आपल्या कुटुंबात, चार चौघात आपल्याला एक इज्जत भेटते. जर आपल्याजवळ पैसा असेल तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी खूप जास्त मान दिला जातो. पैशाने आपण आपले शौक, गरजा सोबतच आपण जे इच्छा आहेत त्या सुद्धा पूर्ण करू शकतो. पैशाने आपण आपल्या कुटुंबाची चांगली देखरेख करू शकतो. कुटुंबाला चांगलं राहणीमान, कुटुंबाला चांगलं इकडे तिकडे फिरवणं किंवा चांगलं खानपान देऊ शकतो. पैशानेच आपण प्रत्येक गोष्ट करू शकतो. पैसा हा जरी देव नसला तरी आजच्या काळात पैसा हे देवापेक्षा कमी नाही, कारण आजकाल लोक माणुसकीला नाही तर पैशाला महत्त्व देत आहेत. जर आपण पैशाबद्दल चांगला विचार केला तर पैसा हा देवासारखाच आहे. पण बऱ्याच लोकांची समस्या ही असते की त्यांच्या घरात पैसा येतो तर ठीक आहे, पण तो जास्त काळ टिकत नाही. पैसा येतो आणि कुठनं कुठनं त्याला मार्ग फुटतात व तो निघून जातो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी तुमचं नशीब बदलून टाकतील. तुमच्या घरात जे पैशाची तंगी होती, ज्या आर्थिक समस्या पैशामुळे तुम्हाला सोसाव्या लागत होत्या, ते कायमस्वरूपी तुमच्या आयुष्यातून निघून जातील. मित्रांनो, थोडासा वेळ काढा, तुम्ही एकांतात बसा आणि हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, कारण हा व्हिडिओ तुमच्या पैशाच्या समस्या कायमच्या संपवून टाकेल. ज्या तुमच्या आयुष्यात अडचणी होत्या पैशामुळे, त्या आता या व्हिडिओला बघितल्यानंतर लवकरच निघून जातील. त्यामुळे लक्षपूर्वक आणि शांत मनाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोबतच चॅनलवरती नवीन आले असाल तर या ASA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुमचं आयुष्य बदलवणारा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमच्या पैशाची अडचण कायमचं दूर करण्यासाठी हा व्हिडिओ आलेला आहे. या व्हिडिओला दुर्लक्ष करू नका, फक्त शेवटपर्यंत बघा, कारण तुमची पैशाची अडचण आता कायमची निघून जाणार आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना हा प्रश्न होता, पैसा येतो पण टिकत नाही, त्याला टिकवण्यासाठी काय करायला हवे? तर हा खास व्हिडिओ तुम्ही शांतपूर्वक ऐकून बघा, कारण या व्हिडिओला तुम्ही ऐकल्यानंतर या व्हिडिओमध्ये मी जे काही गोष्टी सांगतो त्या तुम्ही तुमच्या जीवनात केल्या तर तुमची पैशाची अडचण कायमची सुटेल. मंडळी, आपण घरात कितीही पैसा कमवा ते टिकत नाही. कितीही कमवला, त्याला कष्ट केले तरी त्या कष्टाचे फळ म्हणून पैसा तर मिळतो, पण हातात जास्त काळ टिकत नाही. मग लक्षात घ्या, हे नुसतं नशीब नाही, देवघरात ठेवलेल्या किंवा न ठेवलेल्या वस्तूंमुळे तुमचा धनप्रवाह थेट परिणाम करतो. आज मी सांगणार आहे या अशा 3 वस्तू ज्या देवघरात ठेवल्याने लक्ष्मी कधी नाराज होणार नाही आणि पैशाची कमी कधीच भासणार नाही. मित्रांनो, सर्व माहिती शांतपूर्वक ऐका.
आता बघा, श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र याचे महत्त्व बघा. शास्त्रानुसार श्रीयंत्र हे धन, समृद्धी आणि सौभाग्याला आकर्षित करणारं एक शक्तिशाली यंत्र आहे. याला ठेवताना सोनं, तांबे किंवा पितळातलं श्रीयंत्र पवित्र केल्यानंतरच देवघरात पूर्ण किंवा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावं. रोज देवधूप, पूजा, फूल अर्पण करावी. घरात धनाचा रस्ता प्रवाह राहतो. अचानक खर्च याने कमी व्हायला सुरुवात होतात आणि हे यंत्र ठेवल्यानंतर व्यक्तीच्या हातातील पैसा हा कायम त्याच्या हातात राहायला सुरुवात करतो. मंडळी, अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत त्या आता तुम्हाला सांगत आहे, शांतपणे ऐका. आता बघा, कमळावर बसलेली माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो सुद्धा तुम्ही घरात ठेवा. याचं महत्त्व असं आहे, कमळ हा पवित्रता आणि संपत्तीचं प्रतीक आहे. माता लक्ष्मी कमळावर बसलेली असेल तर ती धनसंपत्ती आणि समाधान देते. कसे ठेवावे हे सांगतोय, शांतपणे ऐका. दक्षिणेकडून तोंड करून बसलेली माता लक्ष्मी, पण मूर्ती फोटोचा चेहरा नेहमी घरच्या आतल्या बाजूला असावा. लाभ, घरात सुख होतो आणि आर्थिक स्थिती वाढते. तुळशी पंचत्रासह ठेवलेली चांदीची नाणे किंवा धातूचा छोटा कलश, याचं महत्त्व बघा. तुळशी आणि चांदी दोन्ही लक्ष्मीचे प्रिय आहेत. कलश हे समृद्धीचे प्रतीक आहे. कसे ठेवावे? छोट्या चांदीच्या किंवा पितळ जलाशी पाणी, तुळशीचे पान आणि 1-2 चांदीची नाणी ठेवून देवघरात ठेवावं. याने घरात असा लाभ होतो, घरात धन टिकतं, कर्ज कमी होतं आणि चांगले आर्थिक निर्णय होतात. याने आपल्या आयुष्यात सकारात्मक प्रभाव पडतो. मंडळी, हे बघा, देवघरात या 3 वस्तू अत्यंत महत्त्वाच्या असतात, पण याहूनही महत्त्वाचं अधिक आहे ते म्हणजे जेव्हा आपण आपली पगार आणतो किंवा आपल्या कामाचे आपल्याला पैसे मिळतात किंवा तुम्ही एखादा उद्योग किंवा धंदा करत असाल तर जे पैसे मिळतात ते ठेवताना तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यावी लागते. मंडळी, जे पैसे असतात जे आपल्याला मिळतात किंवा आपण आणतो ते पहिल्यांदा देवापुढे ठेवायचे, नंतर त्याची पूजा वगैरे करून ते पैसे आपल्याला खर्चण्यासाठी काढायचे आहे. लक्षात ठेवा, आपल्या घरात जेव्हा पैसा येईल त्यापैकी कधीही ते पहिले देवापुढे ठेवा आणि नंतर एका मिनिटानंतर ते उचला. याने आपल्या आयुष्यात चांगला व सकारात्मक परिणाम पडतो आणि आपला पैसा कधीही आपल्या हातातून लवकर निसटत नाही. सोबतच आपलं कर्ज कमी व्हायला सुरुवात होते. आपला जे अचानक खर्च होता, जसं दवाखान्यासाठी असो वा एखाद्या लग्नासाठी असो वा एखाद्या अशा गोष्टीसाठी जे आपल्याला माहिती नव्हती पण अचानक आली आणि इमर्जन्सीमध्ये आपल्याला खर्च करावाच लागत आहे, अशा गोष्टीसाठी सुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं सोबत फायद्याचं ठरू शकते. त्यामुळे हे उपाय एकदा नक्की करून बघा. सोबत अजूनही मी काही उपाय सांगत आहे, ते उपाय नक्की करा आणि लक्ष देऊन करा. मंडळी, पैशाची योग्य दिशा आणि जागा कुठली असायला पाहिजे? नेहमी दक्षिण भिंतीला लावून ठेवा तिजोरी आणि ती उत्तर दिशेला उघडली पाहिजे असे ठेवा. तुमच्या घरी तिजोरी नसेल तर अलमारी असेल किंवा दुसरी एखादा कपाट असेल ते सुद्धा दक्षिण भिंतीला लावून ठेवा आणि उत्तर दिशेला उघडायला पाहिजे.
कारण उत्तर दिशा कुबेर देवाची दिशा मानली जाते. तिजोरी किंवा अलमारी कधीही रिकामी ठेवू नका. नेहमी त्यात थोडेसे पैसे किंवा सोन्याचे नाणे किंवा दागिने ठेवा. घरात पाणी, पाण्याची टाकी, मटके किंवा पाण्याचे स्रोत घराच्या उत्तर, पूर्व, ईशान्य कोपऱ्यात ठेवले तर धनलाभ होतो. गळती असलेले नळ, टाक्या, पाईप्स त्वरित दुरुस्त करा, कारण ते पैशाचा नाश करतात असं वास्तुशास्त्र म्हणतं. घरातील ऊर्जा स्वच्छ व प्रवाही ठेवा. घरात अंधारे कोपरे राहू देऊ नका, कारण अंधार नकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक ऊर्जा होणारे काम टाळतात. उत्तर पूर्व कोपरा, ईशान्य नेहमी स्वच्छ व हलका ठेवा. तिथे जड वस्तू ठेवू नका. रोज सकाळी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र किंवा लक्ष्मी मंत्र म्हणावा. मंडळी, मुख्य दरवाजावर स्वास्तिक, ओम, शुभलाभ यासारखे चिन्ह लावा. घराच्या उत्तर भिंतीवर कुबेर यंत्र किंवा लक्ष्मी यंत्र बसवा. लक्ष्मीचे झाड घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावा. जसं की लक्ष्मीचं झाड मानलं जाणारं तुळस आहे, जे घरात धन टिकवते. कोणत्या वस्तू घरात ठेवू नये हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुटलेली मूर्ती, तुटलेले आरसे, खराब बंद घड्याळ आणि लगेच तुटलेले फर्निचर हे घरातून काढून टाका. मृत व्यक्तीचे फोटो दक्षिण भिंतीला लावा. इतर व्यक्तीने असेल जे जिवंत असतील त्यांचे इतर ठिकाणी लावू शकता. घराच्या प्रवेशद्वारासमोर किंवा खांब अडथळा होऊ देऊ नका. लक्षात घ्या, पैशाची अडचण थांबवण्यासाठी हे उपाय करणं गरजेचं आहे. पैशाची गळती थांबण्यासाठी हा खास उपाय. गुरुवारी तिजोरीत हळद भरलेला छोटा कपडा ठेवा. शुक्रवारच्या दिवशी लाल कपड्यात 5 सुपाऱ्या बांधून तिजोरीत ठेवा. प्रत्येक पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपडा. तिजोरीत चांदीचा कुबेर, लक्ष्मी किंवा सिक्का ठेवा. व्यवसाय दुकानासाठी खास टिप्स. कॅश काउंटर हे उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवा. दुकानात नेहमी स्वच्छता ठेवा. धुळकट किंवा दुकानात जाळ्या वगैरे असतील तर त्या आत्ताच काढून टाका. प्रवेशद्वाराजवळ सुंदर आणि उज्ज्वल ऊर्जा येणारे जागा ठेवा. आपला जे दुकानाचा एंट्रन्स असते, म्हणजे जे प्रवेशद्वार असते, ते ट्राय करा की नेहमी स्वच्छ राहील. प्रयत्न असावे की त्यात गंदगी नसावी किंवा कचरा वगैरे नसावा. ते जेवढं स्वच्छ असेल तेवढा धनलाभ चांगला तुम्हाला होऊ शकतो.